डीजीपी नगर नाशिक येथे फुटबॉल ग्राउंड विकसित करणे भूमिपूजन सोहळा आमदार प्राध्यापक सौ देवयानी सुहास फरांदे यांच्या विशेष निधीतून 1 कोटी रुपयाचं फुटबॉल ग्राउंड व संरक्षण भिंत या कामे निधीतून देण्यात आले. याप्रसंगी माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, माजी नगरसेवक चंद्रकांत खोडे, माजी नगरसेविका सेवक यशवंत निकुळे, त्याचप्रमाणे माजी नगरसेविका सौ शाईन मिर्झा, माजी नगरसेविका रुपालीताई निकुळे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक संघ व श्री दोंदे साहेब यांच्या विशेष वतीने आमदार प्राध्यापक सौ देवयानी सुहास फरांदे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी क्रीडा क्षेत्रातील प्रशिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचं मनोबल, मानसिक व शारीरिक बल वाढविण्यात अतिशय गरजेचं असल्याचं या ठिकाणी या अनुषंगानं विभागात अत्याधुनिक पद्धतीचे फुटबॉल ग्राउंड बनविणे या कामी गरजेचं असल्या कारणास्तव सर्व पदाधिकारी तसेच भाजपाचे विविध क्षेत्रातील काम करणारे नागरिक त्यात सहभागी झालेले होते. त्याकरिता शासनाच्या मदतीनुसार यात आपण सर्वांनी सहभाग घ्यावे. याप्रसंगी संध्याताई कुलकर्णी तसेच युवा नेते अजिंक्य सुहास फरांदे, वैभव कुलकर्णी, योगेश भाऊ म्हस्के आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संध्याताई कुलकर्णी यांनी केलंय. तर याप्रसंगी सर्वांसाठी अल्पोपहार या ठिकाणी देण्यात आला. कार्यक्रमासाठी समाजातील राजकीय, शैक्षणिक क्षेत्र त्याचप्रमाणे परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
आपल्या लाडक्या आमदार देवयानीताई फरांदे यांच्या माध्यमातून आणि यांच्या निधीतनं 1.25 कोटीचं फुटबॉल ग्राउंड नवीन डेव्हलप करणे या कामाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. फरांदेताईंचं मी काही महत्त्वाचे कामं आपल्या निदर्शनास आणून देतो. फरांदेताई गेल्या 10 वर्षापासून या नाशिक नगरीच्या आमदार राहिलेल्या आहेत. या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी मोठमोठे उपक्रम आपल्या शहरामध्ये आणलेले आहेत. त्यात आपल्या शहराचं नाक असलेलं गोल्फ क्लब ग्राउंड आहे. या ग्राउंडसाठी मॅडमच्या माध्यमातून 12-12.5 कोटीचा निधी आलेला आहे आणि असं सुंदर असं ते ग्राउंड आपल्या शहरवासियांच्या आरोग्य जपण्यासाठी तयार करण्यात आलेलं आहे आणि रोज हजारो नागरिक त्या ठिकाणी आपलं आरोग्य अबाधित राखतायत. त्यानंतर आपल्या ताईंच्या माध्यमातून नाशिक शहरात इंटरनॅशनल असा स्विमिंग पूल होतोय. गंगापूर रोड येथे 6.5 कोटी रुपये मंजूर करून ताईंनी असा सुंदर असा स्विमिंग पूल बनवलेला आहे आणि लवकरच त्याचं देखील उद्घाटन होणार आहे आणि आपल्या नाशिककरांच्या सेवेसाठी तो देखील हजर होणार आहे. त्यानंतर 14.5 कोटी रुपये खर्चून मॅडमने उत्तर महाराष्ट्रातलं AC असं मेळा बसस्थानक केलेलं आहे आणि त्याचाही लोकार्पण थोड्या दिवसापूर्वी झालेलं आहे.
असं जवळजवळ 1 कोटी रुपयाचं आपल्या इथे फुटबॉल ग्राउंडचं भूमिपूजन नुकतं मॅडमच्या हस्ते पार पडले. त्याच्यामुळे संपूर्ण आपला प्रभागच काय नुसतं DGP नगरच नाही, सगळीकडे मुलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, महिलांसाठी बराचसा उल्लेख आता संध्या त्यांनी निकोळीने केला. त्याच्यामुळे अत्यंत असा धडाकेचं काम, चांगलं काम, सातत्याने लोकांसाठी काम त्या करत असतात. अशा आमच्या नाशिक मध्यच्या अतिशय धडाडीचे आमदार सौ देवयानी फरांदे, आमचे सहकारी नगरसेवक चंदू नाना, शाहीन भाभी, यशवंत निकोळे, सौ निकोळे, आमच्या DGP नगर सोसायटीचे चेअरमन दोंदे साहेब, संध्याताई, ज्येष्ठ नागरिक संघाच्या पिंगळेताई अध्यक्ष आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आपल्या परिसरातील नागरिक बंधू भगिनी आणि विशेष म्हणजे 5:30 वाजेपासून जे मुलं इथे थांबलेले आहेत त्यांचं विशेष अर्थाने मी अतिशय मनापासून कौतुक करतो. तिथल्या आपल्या ग्राउंड मागे तयार झालेले आहेत, त्याच्यामुळे ते इथे येतात, इथे सातत्याने येतात. निरामय आयुष्य जगण्यासाठी, चांगलं आयुष्य जगण्यासाठी अतिशय आपल्या इथे क्रीडा संकुल असो, जॉगिंग ट्रॅक असो, आता फुटबॉल ग्राउंड होत आहे. त्याच्यामुळे सर्व नागरिकांनी, महिलांनी आपल्या मुलांना इथे पाठवावं, जेणेकरून त्यांचं संपूर्ण निरामय असं स्वास्थ्य असं आयुष्य जाईल. आणि मॅडमच्या जवळजवळ 1 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी खर्च करून अतिशय चांगल्या प्रकारे फुटबॉल ग्राउंड आपण पुढच्या 6-7 महिन्यात, त्या 7-8 महिन्यात तयार होईल. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांतर्फे मॅडमला पुढच्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांकडनं मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि चांगला असा प्रभाग गेल्या जवळजवळ 25 वर्षापासून आम्ही सगळेजण या ठिकाणी करतोय. काय नाही अशी ती परिस्थिती, दिव्यांग सेंटरपासून, क्रीडा संकुलपासून, जॉगिंग ट्रॅकपासून, समाज मंदिर, व्यायामशाळा, दवाखाने, गार्डन, मंदिर, समाज मंदिर, अभ्यासिका, रोड, मुळात आपला जो प्रभाग आहे संपूर्ण DP रोडमध्ये बसलेला आहे. 100 कोटी, 60 कोटी, 80 कोटी असा संपूर्ण प्रभाग आपला आहे. त्याच्यामुळे चांगला असा संपूर्ण आपला प्रभाग निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून तिथे सातत्याने सर्व आमचे पदाधिकारी, आमदार असो, खासदार असो, खासदार तर आमच्या नाही म्हणा, पण आमचे आमदार असो, बाकीचे नगरसेवक असो, संपूर्ण यांच्या माध्यमातून आमचं सातत्याने काम चालू असो. मॅडमला खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि मॅडम, इथलं हे समाज मंदिर जे आहे ते पाडायचं वगैरे ते नंतर आहे, परंतु त्याचं इथलं इस्टिमेट तयार झालेलं आहे 15 ते 20 लाखाचं. संपूर्ण रिनोव्हेशन आम्हाला तुमच्या निधीतून ताबडतोब आता म्हणजे एक साधारण डिसेंबरपर्यंत तयार होईल असं एक करा, कारण हे गळतात, गळायला लागलेले 92 साली बांधलेले मॅडम हे आम्ही, त्याच्यामुळे 35-40 वर्ष त्याला झालेले. संबंधित PWच्या अधिकाऱ्यांनी संपूर्ण त्याचं एस्टिमेट तयार केलेले. फक्त आपलं विशेष लक्ष आमच्या समाज मंदिराकडे जाऊ द्या आणि हे लवकरात लवकर तुम्ही बनवून द्या असे तुम्हाला अत्यंत सगळ्यांतर्फे विनंती करतो. आणि दुसरं जे आहे, तुमच्याच माध्यमातून इथे बाजूला नाना नानी गार्डन असं ते करायचं तुम्ही करा आणि मला मनामध्ये शंका अजिबात नाही, पण तुम्ही सगळ्यांना बोलून बसलो इथे कामाचे करायचं आहे, मॅडम करणार आहे. त्याच्यामुळे जसं मला ईश्वरनी सांगितलं असं त्याप्रमाणे अत्यंत चांगलं असं नाना नानी गार्डन, ज्येष्ठ नागरिक सगळे आमचे ज्येष्ठ ओट्यावर बसा, ओट्यावर बाहेर फिरायला गेले का ज्याच्यावर ते बसणं तिथे ते असणं गरजेचं.
हॉस्पिटल तयार केलेलं आहे आणि ते आपल्या सेवेमध्ये थोड्या दिवसात चालू होणार आहे. तसंच एक 2-4 दिवसापूर्वी आपल्या त्या प्रभागात दीपालीनगर आणि त्या साईडचा जो आपला एरिया आहे विनयनगर दीपालीनगर, तिथं मॅडमच्या माध्यमातून 6.5 कोटी रुपये खर्चून सुंदर असं शहरातलं वेगळं असं गार्डन तयार केलेलं आहे. ते गार्डन तुम्ही खास करून बघायला या. खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत तिथे. विरंगुळा ज्येष्ठांसाठी केलेला आहे, ॲम्फी थिएटर आहे, त्यानंतर जिम्स आहेत, मुलांसाठी खेळणी आहे, सिंथेटिक ट्रॅक बनवलेला आहे, जो नाशिक शहरातला पहिला त्या गार्डनचा ट्रॅक त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आहेत की ज्या त्या राबवत आहेत. ज्येष्ठांसाठी तिथं खास असं मोठं विरंगुळा केंद्र आहे, जवळजवळ 70-80 लाख रुपयाचं ते विरंगुळा केंद्रच आहे. म्हणजे 500 एक ज्येष्ठ नागरिक बसतील आणि सगळ्या ॲक्टिव्हिटी ज्येष्ठांसाठी होतील असं त्यांनी तिथे तयार करून दिलेलं आहे. त्यामुळे येत्या 2 महिन्यामध्ये पुन्हा इलेक्शन लागणार आहे आणि आम्ही सर्व नगरसेवक आपणास एकच विनंती करू का नाशिक शहराच्या उज्ज्वल भवितव्यासाठी पुन्हा एकदा फरांदेताईंना आपण आमदार करू आणि पुन्हा विधान भवनात पाठवू. त्यासाठी तुमची मोलाची साथ ही हवी आहे एवढं बोल. हॉस्पिटल तयार केलेलं आहे आणि ते आपल्या सेवेमध्ये थोड्या दिवसात चालू होणार आहे. तसंच एक 2-4 दिवसापूर्वी आपल्या त्या प्रभागात दीपालीनगर आणि त्या साईडचा जो आपला एरिया आहे विनयनगर दीपालीनगर, तिथं मॅडमच्या माध्यमातून 6.5 कोटी रुपये खर्चून सुंदर असं शहरातलं वेगळं असं गार्डन तयार केलेलं आहे. ते गार्डन तुम्ही खास करून बघायला या. खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत तिथे. विरंगुळा ज्येष्ठांसाठी केलेला आहे, ॲम्फी थिएटर आहे, त्यानंतर जिम्स आहेत, मुलांसाठी खेळणी आहे, सिंथेटिक ट्रॅक बनवलेला आहे, जो नाशिक शहरातला पहिला त्या गार्डनचा ट्रॅक त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आहेत की ज्या त्या राबवत आहेत. ज्येष्ठांसाठी तिथं खास असं मोठं विरंगुळा केंद्र आहे, जवळजवळ 70-80 लाख रुपयाचं ते विरंगुळा केंद्रच आहे. म्हणजे 501 ज्येष्ठ नागरिक बसतील आणि सगळ्या ॲक्टिव्हिटी ज्येष्ठांसाठी होतील असं त्यांनी तिथे तयार करून दिलेलं आहे. त्यामुळे येत्या 2 महिन्यामध्ये पुन्हा इलेक्शन लागणार आहे आणि आम्ही सर्व नगरसेवक आपणास एकच विनंती करू का नाशिक शहराच्या उज्ज्वल भवितव्यासाठी पुन्हा एकदा फरांदेताईंना आपण आमदार करू आणि पुन्हा विधान भवनात पाठवू. त्यासाठी तुमची मोलाची साथ ही हवी आहे एवढं बोल. हॉस्पिटल तयार केलेलं आहे आणि ते आपल्या सेवेमध्ये थोड्या दिवसात चालू होणार आहे. तसंच एक 2-4 दिवसापूर्वी आपल्या त्या प्रभागात दीपालीनगर आणि त्या साईडचा जो आपला एरिया आहे विनयनगर दीपालीनगर, तिथं मॅडमच्या माध्यमातून 6.5 कोटी रुपये खर्चून सुंदर असं शहरातलं वेगळं असं गार्डन तयार केलेलं आहे. ते गार्डन तुम्ही खास करून बघायला या. खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत तिथे. विरंगुळा ज्येष्ठांसाठी केलेला आहे, ॲम्फी थिएटर आहे, त्यानंतर जिम्स आहेत, मुलांसाठी खेळणी आहे, सिंथेटिक ट्रॅक बनवलेला आहे, जो नाशिक शहरातला पहिला त्या गार्डनचा ट्रॅक त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आहेत की ज्या त्या राबवत आहेत. ज्येष्ठांसाठी तिथं खास असं मोठं विरंगुळा केंद्र आहे, जवळजवळ 70-80 लाख रुपयाचं ते विरंगुळा केंद्रच आहे. म्हणजे 501 ज्येष्ठ नागरिक बसतील आणि सगळ्या ॲक्टिव्हिटी ज्येष्ठांसाठी होतील असं त्यांनी तिथे तयार करून दिलेलं आहे. त्यामुळे येत्या 2 महिन्यामध्ये पुन्हा इलेक्शन लागणार आहे आणि आम्ही सर्व नगरसेवक आपणास एकच विनंती करू का नाशिक शहराच्या उज्ज्वल भवितव्यासाठी पुन्हा एकदा फरांदेताईंना आपण आमदार करू आणि पुन्हा विधान भवनात पाठवू. त्यासाठी तुमची मोलाची साथ ही हवी आहे एवढं बोल.
आमदार निधीच्या पलीकडे जाऊन शासनाच्या प्रत्येक डिपार्टमेंटमधनं मी वेगवेगळा निधी आणला. आरोग्य विभागामधून महिला रुग्णालयासाठी निधी आणला, संदर्भ रुग्णालयासाठी निधी आणला, तिथे 100 खाटा आपण वाढवल्या. आता तिथं किडनी ट्रान्सप्लांटेशन पासून सगळे ऑपरेशन काही दिवसांमध्ये सुरू होतील, त्याचं काम चालू आहे.
वन विभागाकडून वन विभागाची इमारत आणली. महिला बाल कल्याण विभागाकडनं महिला बाल कल्याणसाठी त्यांच्या हॉस्टेलसाठी आणि त्याच्यासाठी बिल्डिंग आपण त्याची इमारत आपण बांधकाम चालू आहे. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आपण बांधत आहोत, ते आपल्याकडे आपल्याच मतदारसंघामध्ये आणि आपल्या मतदारसंघामध्ये जागा मी तिथं उपलब्ध करून दिली आणि त्या जागेवरती ते काम पण मंजूर झालंय, त्याचं भूमिपूजन आपण काही दिवसामध्ये घेणार आहोत. धनगर समाजाची मागणी होती की आमच्याही मुलांना हॉस्टेल पाहिजे, त्यांच्याहीसाठी हॉस्टेल मंजूर करून घेतलंय, त्याचंही भूमिपूजन सोहळा आपण एक 15 पुढच्या दिवसामध्ये घेत आहोत. त्याच्यानंतर रमाबाई आंबेडकर वसतिगृह आपल्या नेहरू उद्यानाच्या इथं जे समोर आहे त्या ठिकाणी आपण 5 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी देखील आपण मोठं वसतिगृह आपण त्या ठिकाणी बांधून दिलेलं आहे. काल काही ठिकाणी बौद्ध विहाराचं 2 आपण भूमिपूजन केलं. अशी अनेक कामं, मला 2 तास लागतील सगळी कामं सांगायला, एवढी कामं आपण करून घेतली आहेत. आणि विधिमंडळामध्ये एक जागरूक लोकप्रतिनिधी ह्या नात्याने जनसामान्यांच्या विविध प्रश्नांवरती मी कायम सभागृहामध्ये बोलत असते, कायम सभागृहामध्ये मी विषय मांडत असते, विधिमंडळामधल्या कायद्यांच्या विषयावरती मी बोलत असते, शेती विषयावरती बोलत असेल, नाशिक जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न असेल त्यावरती तर मी खूप मोठा लढा उभा केला आणि नाशिककरांचं हक्काचं पाणी एक थेंबही केला. जुलै महिना चालू आहे, आताशी पाऊस पडायला लागला, पण आम्हाला पाणी पण टंचाई कुठेही जाणवली नाही. पाणी टंचाई असेल ना तर ती नाशिक महानगरपालिकेच्या वितरण व्यवस्थेच्या गोंधळामध्ये, धरणामध्ये पाणी भरपूर आहे. आणि मला नेहमीच तुम्हाला भेटून आनंद होतो. तुमचं प्रेम आमच्यावरती खूप आहे, ते प्रेम आणि तुमचा विश्वास आमच्यावरती तसाच राहू द्या. आणि नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ आता मालेगाव मध्य सारखा झालेला आहे. मालेगाव.
देवयानीताई फरांदे, आमचे लाडके महापौर सतीश नाना कुलकर्णी, आमचे ज्येष्ठ नगरसेवक चंदू नाना खोडे, दोंदे काका, या प्रभागाच्या नगरसेविका रुपाली निकुळे, दुसऱ्या नगरसेविका शाहीनताई मिर्झा व समोर जमलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ डीजीपी नगरवासीय, महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक आणि बच्चे कंपनी.